सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
संग्रामपूर येथे bank of Maharashtra, HDFC, Nandura urban व SBI अशा चार अधिकृत बँका असून चारही बँकांना ATM सुविधा उपलब्ध आहे. परंतु फक्त HDFC ATMवरच सिक्युरिटी गार्ड आहे. बाकी तिन्ही बँकेच्या ATMवर सिक्युरिटी गार्ड ठेवलेला नसल्यामुळे SBI bank शाखा संग्रामपूर येथील ATMवर चोरट्यांनी 20 लाख रुपयांचा डल्ला मारला. याची माहिती मिळताच तामगाव पोलिसांनी ठिकठिकाणी नाकेबंदी करून अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. बँक ATMवरील CCTV footage check केले असता त्यात 4 ते 5 अज्ञात आरोपी आढळून आले. सदर चोरट्यांनी ATMला दोरी बांधून पांढऱ्या रंगाच्या मालवाहक गाडीच्या साह्याने ओढून सदर ATM machine गाडीत टाकून चोरून नेली. त्यामध्ये 17,78,000 रुपये कॅश व हायसन कंपनीची ATM machine किंमत 2,22,000 असा एकूण 20 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. ATM रूमची तोडफोड करून नुकसानही केले. ही घटना दिनांक 7 जानेवारी रोजी पहाटे 3 ते 3:30च्या दरम्यान घडली. या घटनेची शेखर सहदेव चौरे, वय वर्ष 42, यांनी तामगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. फिर्यादीनुसार पोलिसांनी अप क्रमांक 5/24, कलम 380, 427, 34 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. बुलढाणा डॉग स्क्वॉड पथक तपास करीत आहेत, परंतु संशयास्पद वस्तू मिळून आली नाही. सदर घटनेचा पुढील तपास ठाणेदार उलेमाले करीत आहे. तर मौजपुरी पोलीस स्टेशन, जिल्हा जालना येथे ATM machine cut करताना चोरटे दिसले, तर पोलिसांना पाहून ते तिथून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्यापैकी दोन आरोपींना जागेवर पकडले असून त्यांच्याकडून दरोडा टाकण्याचे साहित्य तसेच एक SBI कंपनीची ATM machine, एक विना नंबरची अशोक लेलँड कंपनीचा पिकअप असे मिळून आले आहे. सदर आरोपीविरुद्ध मौजपुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 6/2024, भादवी कलम 399, 402 सह आर्म ॲक्ट कलम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे दयासिंग गुलजार सिंग टाक, वय वर्ष 45, नरसिंग अत्तरसिंग बावरी, वय वर्ष 60, दोघेही राहणार शिकलाकारी मोहल्ला, मंगळ बाजार, तालुका जिल्हा जालना. पळून गेलेले आकाश सिंग नरसिंग बावरी व इतर दोन अनोळखी इसम असे असून आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कुठे ATM machine फोडून त्यातील ATM चोरून घेऊन गेलेले असेल तर मौजपुरी पोलीस स्टेशन, जिल्हा जालना येथे संपर्क करावा, असे आवाहन मौजपुरी पोलीस स्टेशन, जिल्हा जालना यांच्याकडून करण्यात आले असून तामगाव पोलीस स्टेशनचे PSI Solanke तसेच बीट जमादार कोसुंबे यांच्यासह तामगाव पोलीस स्टेशनची बरीच टीम त्या ठिकाणी गेली आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी शेख कदीर.
आज सकाळी 4:30च्या दरम्यान आम्हाला असं सूचना मिळाली की आमच्या बँकेचे ATM हे चोरट्यांनी फोडलेलं आहे. त्या संदर्भात सूचना मिळाल्यावर आम्ही लगेच ATM साईटला पोहोचलो. तिथे ऑलरेडी पोलीस अवेलेबल होते. त्यानुसार आम्ही त्यांना सहकार्य करून पोलीस पण आम्हाला सहकार्य केले आणि त्यानुसार आम्ही त्यांच्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंदवा असे पोलीस स्टेशनला मागणी केली होती. त्यांनी आमची मागणी स्वीकारली आणि पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. आता पोलीस तपासामध्ये जे निघेल त्यानुसार आम्हाला त्यांनी लवकरात लवकर आमची केस सॉल्व्ह करावी हीच अपेक्षा आहे पोलिसांकडून.